नमस्कार, मी सर्जेराव साळवे, star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
गोळेगाव येथील ग्रामस्थांचे पाझर तलावात उतरून जलआंदोलन. जलआंदोलन तात्पुरते स्थगित, बेमुदत धरणे आंदोलन मात्र निर्णय होईपर्यंत सुरू राहणार. तहसीलदार प्रशांत सांगडे, पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी केली आंदोलनकर्त्यांशी चर्चा. शेवगाव तालुक्यातील गोळेगाव येथील पाझर तलावाची दुरुस्ती करून साठवण क्षमता वाढवण्यासाठी सिमेंटची भिंत बांधून उन्हाळ्यात नदीपात्रात पाणी सोडण्याची सोय करावी, तसेच महात्मा गांधी राष्ट्रीय रोजगार हमी योजनेतून शेतकऱ्यांना अनुदानित विहिरी मिळण्यासाठी भूजल सर्वेक्षणमध्ये गोळेगावचा समावेश होऊन शेतकऱ्यांना विहिरीचा लाभ मिळावा या प्रमुख मागणीसाठी गेल्या पाच दिवसांपासून येथील ग्रामस्थांचे ग्रामपंचायत कार्यालयासमोर बेमुदत आंदोलन सुरू होते. परंतु प्रशासनाने कुठलाही तोडगा न काढल्याने येथील ग्रामस्थ, महिला, आबालवृद्ध आक्रमक होऊन प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आंदोलनकर्ते येथील पाझर तलावात उतरून चार तास जलआंदोलन केले. तहसीलदार प्रशांत सांगडे, पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी आंदोलनस्थळी येऊन आंदोलनकर्त्यांबरोबरच चर्चा केली. मात्र जलसंधारणाचे विभागीय अधिकारी आनंद रुपनर, विस्तार अधिकारी दादासाहेब शेळके, स्थापत्य अभियंता जब्बार पटेल, ग्रामविकास अधिकारी उद्धव जाधवर या अधिकाऱ्यांनी आंदो रिपीट या अधिकाऱ्यांनी आंदोलनकर्त्यांस ठोस आश्वासन न दिल्यामुळे जलआंदोलन तात्पुरते स्थगित करून बेमुदत धरणे आंदोलन मात्र सुरूच ठेवले असल्याची माहिती झाड फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संजय आंधळे यांनी दिली. यावेळी या आंदोलनात सरपंच मुक्ताबाई आंधळे, सुशीलाबाई फुंदे, भुजंग आंधळे, बुवासाहेब फुंदे, अमोल वावरे, संदीप फुंदे, शंकर फुंदे आदींसह ग्रामस्थ, गावकरी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. दरम्यान जल आंदोलनास्थळी शेवगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक धरमसिंह सुरदंडे, बोधेगाव पोलीस दूर क्षेत्राचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र ससाने, पोलीस नाईक ईश्वर गर्जे, एकनाथ गरकर, राहुल आठरे आदींनी पाझर तलाव या ठिकाणी सुरू असलेल्या जलसमाला रिपीट या ठिकाणी सुरू असलेल्या जलसमाधी आंदोलनस्थळी चोख बंदोबस्त ठेवला होता.
पाणी पाट साठवण क्षमता वाढली पाहिजे किंवा या ठिकाणी मातीच्या भिंतीऐवजी सिमेंट कॉन्क्रीटची भिंत होऊन पाणी साठा वाढल्यानंतर उन्हाळ्यातील दोन चार महिने नदीपात्रात पाणी सोडून शेतकऱ्याला त्याचा फायदा होईल.
आज तुम्ही काय चालेल?
आज आम्ही गेल्या चोवीस फेब्रुवारीपासून गावात धरणे आंदोलन सुरू केलं आहे, परंतु प्रशासनाने कुठल्याही प्रकारचा प्रतिसाद आम्हाला दिला नाही, कोणीही आमच्याकडे आजपर्यंत फिरकलं नाही आणि ते शासनाचं आणि प्रशासनाचं लक्ष या मागणीकडे केंद्रित करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही पाण्यात उतरून आंदोलन सुरू केलेलं आहे.
पुढची भूमिका नेमकी काय असणार?
यानंतरही शासनाने जर आमच्या मागण्या दुर्लक्षित केल्या तर या ठिकाणी आम्ही सर्व गावकरी पाण्यात जलसमाधी घेणार आहोत.
मी गोळेगाव सरपंच.
आमच्या या तलावाची निर्मिती एकोणीसशे बहात्तर साली झाली. त्यानंतर कोणत्याही शासनाने या तलावावर एक रुपयाही खर्च केलेला नाही आणि एवढं पाणी येतं या तलावाला, पण पूर्ण गळती होऊन निघून जातं. त्यामुळं आमच्या गावाला ज्या फेब्रुवारी जा जानेवारी फेब्रुवारीपासून त्या पाण्याचा उपयोगच होत नाही. त्यामुळं आम्हाला या तलावाची भिंत सिमेंट कॉन्क्रीटची करून द्यावी शासनाने, एवढी आमची मागणी आहे. भिंतीची पूर्ण दुरुस्ती करून मिनी भांडारदरा करून द्यावा शासनाने, एवढी गावकऱ्यांची पूर्ण माही मागणी आहे. आता या मागणीसाठी आम्ही चार दिवसापासून आंदोलन सुरू के केलेलं आहे, तरी या आंदोलनाकडे शासनाने कोणतेही प्रतिनिधी कुणी आलेला नाही. त्यामुळे आम्ही आज इथे आलेलो आहे आणि याच्यावर जर शासनाने नाही निर्णय घेतला तरी आम्ही इथं जलसमाधी घेऊ. आणि मला तरी असं वाटतं की या कामाची पूर्तता पूर्णता जसं आम्हाला आपल्या महा महाराष्ट्राच्या मंत्री पंकजाताई मुंडे साहेब यांनी बोदेगाव भगवानगड रस्ता त्यांनीच दिला, तसं या तलावाची तलावाचा मिनी भंडारदरा पंकजाताई साहेबच करून देत्यान आम्हाला, एवढी मला खात्री आहे.
केशवन तलाव झाला पाहिजे. आम्ही लेकरं आमचे उपाशी मारायला लागलेत. आम्ही स्वतः तलावा केलेला आहे. आमचं पाणी दुसरीकडे गेलं नाही पाहिजे. आमची आम्हाला मिळून द्या. आमचे लेकरं उपाशी रस्त्यावर बसलेत. आठ आठ रोज झालं उपाशी घरातून दिवस तारसार फडत आहेत. हे ऐकायचं का नाही?
या तलावाच्या पाझर तलावाची भिंत वाढवणे, त्याच्या जागी मोठी कॉन्क्रीटची भिंत उभारून या तलावाचं पाणी नदीपात्रात सोडून सगळ्या शेतकऱ्याला एक पाण्याचा विषय कसा असतो की धरण उशाला आणि कोरड घाशाला तलाव आहे, पण याच्या पाण्याचा कुठलाही उपयोग आम्हाला या गावकऱ्याला नाही आहे. तर आमच्याच गावचं जाऊ द्या, तर किमान आमच्या गावाच्या खाली दहा ते पंधरा गावं ओलिता खाली येतील. या मागणीसाठी आम्ही सातत्याने दोन हजार चौदापासून गोळेगावचे सर्व ग्रामस्थ एकजुटीने एकमुखाने आम्ही सातत्याने पाठपुरावा करत आलो. दहा ते अकरा वर्ष झाले, पण याची कुणीही दखल घेतलेली नाही. हो, जो बहात्तर साली ज्यावेळेस हा तलाव झाला, हा दुष्काळात फक्त शेतकऱ्याची एक नागरिकाची उपजीविका भागण्यासाठी त्यांना रोजगार तयार निर्माण करून देण्यासाठी शासनाने केला होता. पण त्याच्यानंतर त्याच्यातली एक मूठभरसुद्धा माती शासनाने याच्यातली काढलेली नाही. तर आम्ही आंदोलन करून पाच दिवस झाले बसलोत, तरी आत्ता शासनाचा कुठलाही जबाबदार, शासनाचा प्रतिनिधी, लोकप्रतिनिधी आमच्याकडे आलेला नाही. त्याच्यावर आज आम्ही एक आंदोलनाची दिशा बदलावी म्हणून आज एक तलावात जल आंदोलन उभारलं. आणि जर याच्यानंतर जर शासनाने आमची दखल घेतली नाही, तर आम्ही शासनाला एक इशारा देऊ शकतो, देऊ इच्छितो की आम्ही गावकरी देशासाठी, मातीसाठी तर जाऊ द्या, तर आम्ही पाण्यासाठी जल समाधी घेऊन शासनाचं लक्ष आमच्याकडं नक्कीच केंद्रित करू. याच्यात आमच्यातलं कोणी शहीद झालं तरी हरकत नाही.
इसाक शेख, ahilyanagar, शेवगाव.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.